आज Gudi Padwa च्या शुभमुहूर्तावर पंतप्रधान नरेंद्र मोदी Nagpur दौऱ्यावर येणार आहेत. सकाळी Nagpur मध्ये मोदींचं आगमन होणार आहे आणि त्यानंतर मोदी रेशीमबागेमध्ये जाणार आहेत. रेशीमबागेतील माजी सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजींच्या स्मृतीला मोदी अभिवादन करणार आहेत. संघाच्या मुख्यालयात जाणारे नरेंद्र मोदी हे पहिले पंतप्रधान ठरणार आहेत. तर सकाळी नरेंद्र मोदी दीक्षाभूमीलाही भेट देतील. दीक्षाभूमीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही मोदी अभिवादन करणार आहेत आणि त्यानंतर माधव नेत्रालयाच्या विस्तारित इमारतीच्या भूमिपूजन सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहतील. तर पंतप्रधान मोदींचा हा Nagpur दौरा कसा असणार आहे पाहूयात. सकाळी 8:40 ते Nagpur विमानतळावर पोहोचतील. सकाळी 9च्या सुमारास रेशीमबाग स्मृती मंदिर परिसरामध्ये ते पोहोचतील. सकाळी 9:30 वाजता ते दीक्षाभूमीला भेट देणार आहेत. सकाळी 10 वाजता माधव नेत्रालय प्रीमियम सेंटर शिलान्यास समारोह पार पडेल. सकाळी 11:50 टेस्ट रेंज आणि रनवे सुविधेचं उद्घाटन केलं जाईल. सोबतच सोलर इंडस्ट्रीज इंडिया लिमिटेड Nagpur चंही उद्घाटन आहे. दुपारी 1:40 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून पुढील दौऱ्यासाठी रवाना होतील. तर नरेंद्र मोदींचा हा असा एकंदरीत दौरा असणार आहे. आज नरेंद्र मोदी हे Nagpur दौऱ्यावर येत आहेत.